गुलाब नबी ह्याचा आता एम एस डब्ल्यू कॉलेजला आलो. जुनं कॉलेज आहे. चला तर जाऊया. आता बरंच सुधारणा झाल्यात. एम एस डब्ल्यूला असताना मॅडम माझ्या हे होत्या, त्याला काय म्हणतो, हा नाही, चांगल्या होत्या मॅडम. सर्व आहेत, काही स्टाफ याचा आहे. मी तर माझं कॉलेजला आलो. सर आहेत, स्टाफ आहे. इथे दळवी मॅडम, राठोड, कोठे, सिर सिरसाट सर आणि हे ऑफिस. सर गेलेत आता. मला मी इथे होतो आणि मस्तपैकी सर्व इथे शिकलो आहे. आता खूप शाळा बदल झाला आहे कॉलेजमध्ये. सॉरी, बँकमध्ये आलो. करूया आता सोनं. सोनं आहे, पॅन, आधार आणि एक बस पासबुक लागतं. आम्ही खालील प्रकारचे सोने तारण कर्ज देत नाही. कोणतं? हे नेकलेस.
त्र्याऐंशी पैसे मध्ये बे बेचाळीस पाचशे बसते, एक पंचेचाळीस मिनिट अडतीस आठशे.
हां, एवढे भेटेल हो ना नेकलेसवर. अठरा सातशे आणि सतरा, एक पॉईंट त्र्याऐंशी व्याजदर, बरोबर ना? आणि हे
एक पंचेचाळीस.
ओके. आता दोन्हीचं कॅल्क्युलेशन.
तेहतीसशे साठ रुपये, तेहतीसशे साठ रुपये तीन महिने.
ओके. एकसष्ट दोनशे, एकसष्ट हजार दोनशे रुपये भेटत आहे. व्याजदर एक पॉईंट त्र्याऐंशी आणि महिना अकराशे वीस समथिंग येईल होत आहे. तीन महिन्याला तेहतीसशे साठ भरावं लागेल, जसं नंतर रिन्यू करावं लागेल. चला करूया. प्रोसेस सुरू आहे आपले.
हा, दीड लाख.
दीड लाखाच्या वर तर ॲव्हरेजली एक पर्सेंट लागेल, म्हणजे जेवढं सोनं जास्त तर तेवढं व्याजदर, रेट ऑफ इंटरेस्ट.
रेट ऑफ इंटरेस्ट कमी लागतो.
आणि क जास्तीत जास्त आता हे किती आहे? एक त्र्याऐंशी, म्हणजे हे हायेस्ट रेट आहे का? म्हणजे सोनं कमी असल्यामुळं.
हां, एक त्र्याऐंशी म्हणजे हा मंथली असतो, बावीस पर्सेंट तुम्हाला इयरली पडतो.
अच्छा, ठीक. काय समजा ते हे काय ॲग्रीमेंट आहे का असतो का?
ॲग्रीमेंट आहे.
याच्यात काय आहे लिहून?
ही रिसिप्ट आहे.
रिसिप्ट आहे.
दोन रिसिप्ट असतात. एक जी रिसिप्ट आहे ते तुमच्याकडे असते, एक रिसिप्ट आमच्याकडे असते.
अच्छा, एक रिसिप्ट तुमच्याकडे असतं आणि एक रिसिप्ट तर याच्यात साईन करायची. ते एवढं लोन आपलं झालंय समथिंग सतरा ते एकसष्ट तीनशे तीनशे एकशे एकशे सव्वीस.
इन्शुरन्स आहे.
चार्ज कशाचा आहे?
इन्शुरन्स
इन्शुरन्स आहे. कुठं करायचं आहे? इथे. सव्वीसमध्ये एक इन्शुरन्स भेटतो. जर आपल्याला काही होतं आहे इन्सिडंटली तर आपण जे काही लोन, गोल्ड लोन घेतलं ते माफ होऊ शकतं. श्रीरामची रिसिप्ट आहे. बाय चान्स हे हरवायचं नाही म्हणते, हरवलं तर तुम्हाला दोनशे शंभर रुपयाची बॉन्ड लागते.
दोन शंभर रुपयाचे
तर हे खूप मस्त आहे. पासबुक वगैरे देत नाही का तुम्ही?
काय पासबुक नाही, रिसिप्टवरच काम आहे.
पास नाही, पासबुक वगैरे. Okay okay okay.
कितीचा ड्यू पर पर डे का? हां.
मंथली असतं, थ्री पर्सेंट.
किती लागल?
Three percent monthly.
दीड percent?
Three three.
Three percent. अच्छा, ते दोन्ही कट होतील का?
हो, व्याज व्याज कट होईल आणि उरलेली जी अमाऊंट आहे समजा नऊ हजारातली, ती प्रिन्सिपलमध्ये ॲड होईल.
हां. हां. हां, तेच मला म्हणायचं.
हां, ती मायनस होईल त्या प्रिन्सिपलमधून.
प्रिन्सिपल. ओके ओके हां, मला वाटलं नुसतं फक्त कमी करायसाठी देत आहे का, असं नाही ना? नऊ हजार जर भरले तर आपण समथिंग टक्केवारी कमी होतात बोलताय. अं, नऊ हजार अं, काही. हो हो काही म्हणजे केसेसमध्ये ते ह्या गोष्टी करतात ते पर्टिक्युलर विशेष केसमध्ये. कॅश आलं, बाकी बँक ट्रान्सफर झाले चाळीस हजार. चला मोजूया, निघूया. आलंय आपलं. चला आता बाहेर थोडी शॉपिंग करूया. वार मार्टच्या वर आहे श्रीराम फायनान्स. हे दरबार मार्ट आहे आणि याच्यावर आहे श्रीराम फायनान्स. वगैरे व- गोबी वगैरे घ्यायला आलो बाजारामध्ये. चला घेऊया. ते अर्धा वांगे कसे आहे आणि हे?
भेंडी वीस.
तीस.
वीस वीस. असं सांगू का?
हां हां.
पन्नासची गोबी झाली अर्धा किलो.
हम्म.
भेंडी झाली वीस रुपयाची.
हां.
मिरच्या झाल्या चाळीसच्या.
हां.
करेले झाले वीसचे, टमाटे झाले पन्नासचे, संभारचा दहा रुपये संभार. वांगे आहेत का इथे?
नाही हो, वांगे नाही ते तर म्हणाल.
वांगे नाही तिथे.
मग किती झाले मग?
झालं. लहान टोटल आता तुम्ही एकशे नव्वद रुपये झाला तुमचा पूर्ण.
एकशे नव्वदचा भाजीपाला खूप महाग आहे. चला तर घेऊया. चवळी आहे, बबली आहे का हो? गावरा नाही वाटत.